नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, मान्सूनसाठी पोषक हवामान तयार होत आहे आणि राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आज हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. मान्सूनचा प्रवास आजही जो थांबला होता त्यात थोडंसं वाटचाल होण्याची शक्यता आहे. 14 जूनपर्यंत मान्सून मध्य भारत आणि पूर्व भारतातील काही भागात प्रगती करण्याची दाट शक्यता आहे. राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मान्सूनची अरबी समुद्रातील शाखा 15 दिवसापासून एकाच भागात होती, तर बंगालच्या उपसागरातील शाखा 13 दिवसापासून एकाच ठिकाणी थांबली होती. पण मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान तयार होत आहे, त्यामुळे मान्सूनची वाटचाल पुन्हा सुरू होऊन राज्यात चांगला पाऊस पडू शकतो. मान्सून येत्या 14 ते 15 जूनपर्यंत भारतात आणि पूर्वेकडील राज्यामध्ये काही भागात प्रगती करण्याची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, विदर्भात कसा राहील पाऊस? विदर्भ पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, अमरावती, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यात पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मराठवाडा भागात शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, परभणी, जालना आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही पुढील 5 दिवस काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनासह जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्र बघा शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो, असाही हवामान विभागाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातही चांगला पाऊस पडू शकतो. नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यालाही चांगल्या पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. कोकण बघा शेतकरी मित्रांनो, कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही चांगला पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे.